Audio Jungle. Audio Jungle.
रिया पाटीलला साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार. nasik येथे विविध मान्यवरांच्या हस्ते समारंभपूर्वक पुरस्कार प्रदान. बुलढाणा येथील रहिवाशी असलेली सिने अभिनेत्री रिया पाटील हिला साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले असून काल तीन मे रोजी nasik येथे मॉडेल सावी उर्फ सोनी वासनिक हिच्या हस्ते समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. आंतरराष्ट्रीय पातळीवरील ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी फिल्म प्रोडक्शनकडून रियाला हा पुरस्कार देण्यात आला आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याला चित्रपट क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल रियाचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.